नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील मोगराळे या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर दिसत आहे आणि श्रीनाथ म्हस्कोबा देवाची यात्रा केव्हा आहे, किती दिवस आहेत आणि कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर श्रीनाथ म्हस्कोबाचं आगमन या गावात कसं झालं या संदर्भात आज आपण मोगराळे ग्रामस्थांशी बोलणार आहोत. खरं तर आमचं गाव आमची यात्रा या कार्यक्रमात आज आपण ही सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण आता थेट श्रीनाथ महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. आपल्याला मंदिर परिसर पाहावयास मिळत आहे. या मंदिर परिसराचा विकास कसा झाला या संदर्भात आपल्या माणदेश भूषणशी नानासाहेब शिंगाडे अर्थात बापूंनी माहिती दिलेली आहे. ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी हा परिसर विकास करण्यासाठी मोलाची मदत केलेली आहे. आपण आलो ते भक्त कमळाजी यांच्या मंदिरात. शिंगाडे परिवाराचे ते वंशज आहेत आणि कमळाजी यांचे दर्शन झालेलं आहे. मंदिर ज्या ठिकाणी उभं आहे त्या मंदिराची जागा आहे ते गुलाब बायाजी शिंगाडे यांच्या मालकीची आहे आणि त्यांनी श्रीनाथ महाराजांना दिलेली आहे, मोफत दिलेली आहे. खरं तर यात्रे दिवशी पालखीचा मान आहे तो नितीन जठार यांना आहे आणि यात्रेमध्ये सहभाग आहे तो सतीश धोंडेबा शिंगाडे यांचाही आहे. आपल्याला थेट आता दर्शन होत आहे ते श्रीनाथ महाराजांचं दर्शन झालेलं आहे. या श्रीनाथ म्हस्कोबाच्या यात्रेस मोगराळे परिसरातील हजारो भाविक येत असतात आणि गर्दीनं आणि भक्तीने ही यात्रा फुलून जात असते. तुमचं नाव सांगा.
नाना बाबा शिंगाडे.
खरा प्रश्न असा आहे की आपल्या जे मोगराळे गावामध्ये श्रीनाथ म्हस्कोबाचे आगमन किंवा कशी आहे ती कहाणी?
श्रीनाथ म्हस्कोबाचे आगमन असे झाले की 1973 सालाला मी इथं खेळत असताना एक लहानपणी.
म्हणजे लहानपणी? बर, हा.
अण्णा बापू शिंगाडे.
बर.
अण्णांच्या वडिलांचं काय नाव?
बरं, असू द्या. हा, अण्णा.
अण्णा शिंगाडे अस्तनपूरचे आले.
हा, बर.
आणि ती काय कामानिमित्त इकडे चालली होती.
बर.
तर ती म्हणले इथं देव म्हस्कोबा आलेला आहे, तर इथं देव मांडा.
बर.
मग त्यावेळेला मला इथून त्यांनी त्या विहिरीवर नेलं.
म्हणजे हे तर जवळच विहीर आहे.
आणि शिंगाड्यांची विहीर आहे.
बर, हा, मंदिराच्या पाठीमागं. हा,
देवाच्या पाठीमागं विहीर आहे. त्या विहिरीवर गेलो, आंघोळ केली आणि वल्या पडदनं येऊन देव मांडला.
बर, हे लहानपणाची गोष्ट आहे.
लहानपणी देव मांडल्यानंतर तिथे हिवराचं एक वाळलेलं झाड होतं.
बर, हा.
ती झाड फुटलं, फुल पालवी आली त्याला.
हा.
अशी 20 वर्ष सेवा चालली. 20 वर्षानंतर हा देव संपूर्ण वीरचे मानकरी येऊन स्थापन केला.
बर, म्हणजे पहिल्यांदा छोटस हे होतं,
छोटं म्हणजे फक्त दगडच मांडलेला होता.
दगड मांडला.
त्याची सेवा केली 20 वर्ष.
आणि नंतर मग हे मंदिर छोट्याच नंतर मोठं मंदिर बांधलं.
मोठं मंदिर झालं. आणि छोटं होतं त्यावेळेला आमचा असा कार्यक्रम होता, माझी आजी, माझ्या वडिलांची आई आणि मी शाळेतली 5 मुलं आणायचो, जेवाय घालायचो आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम 25-26 वर्षे श्रावण भंडारा म्हणून सगळं संपूर्ण मोगराळे शिंगाळे मंडळी करत उच्चवन.
हा बर बर हा हा. तर ते 5 मुलं आपण त्याला गण म्हणतो ना काहीतरी.
हा, गण घालायचा.
हा, गण
पण त्याची ही 90च्या अगोदरची गोष्ट.
गोष्ट
हा, आणि 90च्या नंतर ही सर्व मंडळी श्रावणाचा भंडारा म्हणून मोठा उत्सव व्हायला लागला.
व्हायला लागला.
हा, यात्रा 90 पासून चालू झाली.
आणि मग 90 यात्रापासून मग यात्रा पूर्वी कशी भरवत होता 90 साली, म्हणजे कशी यात्रा होती, कार्यक्रम कसे होते त्या काळात?
हा, हे आत्ता आहे या पद्धतीनेच कार्यक्रम.
म्हणजे भाकणूक, गण.
भाकणूक संध्याकाळची एक आणि सकाळची एक.
बर
आणि आमचे शिंगाड्याचे 2 वाडे आहेत.
बर हा,
2 वाड्यामध्ये ह्या वाड्यातले एक उत्तम बापू शिंगाडे आणि दुसऱ्या वाड्यातला शामराव बाबा शिंगाडे.
म्हणजे आता शरदचे वडील.
हा, तर हे पूर्वीपासून यात्रा चालू झाल्यापासून भाकणूक करत होते.
बर. आता एक सांगा, खरं तर म्हणजे म्हणजे गजनृत्य वगैरे अजून काही असे कार्यक्रम असतात का आपले छबिना वगैरे?
नाही, घटाला 9 दिवस हे असते आमचे. संध्याकाळी सबीना देवाची आरती काढतो आणि सबीना भरवतो आमचा.
म्हणजे वर्षातनं 2 कार्यक्रम होतात, म्हणजे घटाला पण होतो आणि यात्रा पण होती.
हा, 2 कार्यक्रम घटाला पण होतो 9 दिवस, यात्रा पण होतो.
म्हणजे ह्या मंदिरात 2 3 भंडाऱ्यासहित होत.
तसं 3 म्हणजे भंडाऱ्याचे श्रावण भंडारा, घट स्थापना म्हणजे घटाच्या वेळेला 9 दिवस ते आणि ही यात्रा.
हा, ही यात्रा म्हणजे असे 3 कार्यक्रम आपले.
हा, 3 कार्यक्रम आम्ही भरवतो. आणि आता सध्या नामदेव ठकाराम शिंगाडे हा सेवक आहे देवाचे, पुजारी देवाचे, मेन पुजारी.
हा, पुजारी आपले. बर बरं बापू, असं सांगा, आता खरं तर आपलं वीर म्हणजे श्रीनाथ म्हस्कोबा म्हणलं तर वीरचं नाव घेतलं जातं आणि महाराजांचं म्हणजे इकडून म्हणजे मूळ ठाण म्हणजे इकडून असा प्रवास चाललेला आहे.
हा, इकडून पहिला देव शेनवडीत आला आणि शेनवडीतून थदळ्यात, थदळ्यातून पाचवडमध्ये, पाचवडमधून हे तुनमाळला, हा, तुनमाळमधून वीरमध्ये.
हा, खदाळ पाचवडमध्ये सोनमाळा वीरला. तर तुम्ही वीरला कसं जाता, म्हणजे केव्हा कुठलं?
प्रत्येक वर्षी महापौर्णिमेला आम्ही वीरला जातो लग्नाला.
बर
15 दिवस तिथं आमचा मुक्काम असतो संपूर्ण.
बर, म्हणजे साधारण 15 दिवस आपला तिथं.
हा, तिथं मुक्कामच असतो आमचा वीरमध्ये. पूर्ण यात्रा संपन्न करणार, परत रिटर्न येणार.
बर, म्हणजे आपली यात्रा तिकडे जाता तुम्ही.
हा, यात्रेला तिकडे जातो आम्ही प्रत्येक वर्षी.
म्हणजे साधारण हा आपला इतिहास आहे.
हा
म्हणजे तुम्ही लहानपणापासून म्हणजे हा तुमच्या रूपाने म्हणजे तुम्हाला जी काही अण्णा शिंगाडे महाराजांनी सांगितलं आणि त्यानंतर ही देवाची आपली
हा, सांगितलं त्या रूपाने आपला देव आमच्याकडे आला. त्याच्या अगोदर पहिल्या डुईला देव नव्हता, तो वीरला जाईल, मोगराळ्यात देव नव्हता.
नव्हता नव्हता.
म्हणजे त्यानंतर मग हा तुम्ही सांगितलेला जो इतिहास असा आहे.
हा, असा असा देव आलाय.
आता मला सांगा बापू, खरं तर आता हा तुम्ही मंदिर परिसर पण चांगला विकास केलेला आहे, म्हणजे छोटं मंदिर, त्यानंतर हा मंदिराचा पण आहे, पण
हा, हे संपूर्ण विकास ग्रामपंचायतीने केला.
म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालेला आहे,
हा, ग्रामपंचायत, आमदार त्यांच्या माध्यमातून झाला.
म्हणजे जयकुमार गोरे भाऊ
हा, जयकुमार गोरेभाऊच्या आणि विद्या नलावडेंनी हा मंडप दिलेला आहे कोरेगावच्या.
माध्यमातून, त्यावेळी त्या ZP सदस्य होत्या.
हा, ते होत्या सध्याचे विद्या नलावडे.
बर, आता खरं तर अजून एक प्रश्न आहे, म्हणजे आता आपली यात्रा आहे आणि यात्रेच्या निमित्तानं काय अजून आपल्या मंदिर परिसरासाठी काय कमी आहे, काय सांगताल म्हणजे या लोकांना की बाबा काय मदत किंवा काय अजून काय असं आपलं काय विकास करावा असं वाटतं तुम्हाला, अजून काय कामं राहिली ते अजून तुमची?
हा, आता विकासाची कामामध्ये असे राहिले की आपले देवाच्या मूर्ती, पालखी, हा सजावट आणि ही जागा जी आहे 10 गुंठे, हे जाग्यामध्ये फरशी बसवावी, म्हणजे असं म्हणजे मंडप, हा परिसराची कामं ही करून दिली.
परिसराची कामं सुरू आहेत आणि ते भाविकांच्या देणगीतून सगळ्यांच्या देण होत राहत आहेत,
भाविक हा देणगीतून होत राहतील आणि करायचे चालू आहे आता सध्या.
चालू आहे. धन्यवाद बापू. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
बाळू शंकर राऊत.
बरं, आता तुमच्याकडे आपली जी मोगराळची यात्रा भरती श्रीनाथाची, त्याच सासनकाठी म्हणून तुम्हाला मान आहे, तर कसा कार्यक्रम आहे ते?
हो, मान आहे. कार्यक्रम आपला देवाची यात्रा भरल्यापासून आपली काठी आम्हाला मान दिला, आपली घरी नेतो, पुसतो, छबिन्यात नेतो, सगळं करतो, आपलं ठेवतो तिथं.
छबिन्यातनं मिळवतो
बर,
सगळं निवद बोन करून आपली पुन्हा दुसऱ्या दिवशी यांची जत्रा मोडली की आपली काठी घरी घेऊन येतो, असं करतो.
असा मान आहे तुम्हाला
असा मान आहे आम्हाला. मला बी थोडासा काय पण देवाचा मान दिलेला आहे
शिंगाडे पाहुण्याने, म्हणजे यात्रेत पण राऊत कंपनीना मान दिलेला आहे.
शिंगाडे पाहुण्यांनी सगळ्यांनी मान दिला आहे त्यात. हो हो हो, दिलाय.
घोड्याचा मान आहे की त्याच्यात.
आणि घोड्याचा बी मान आहे आमच्याकडेच.
बर,
देवाची शिवकळा घेताना देवाचा घोडा उचलून घेऊन बाकणूक सांगते ती का
देवाला घोडा देतो,
हां,
ती पद्धत, ती देवाचा घोडा बी आहे आमच्याकडेच,
म्हणजे काठीबरोबर
देवाचा घोड्याचा मान आहे.
घोड्याचा मान बी आहे.
घोड्याचा मान आहे.
हो,
म्हणजे घोडा देता म्हणजे नक्की काय असतं ते?
खांद्यावर
खांद्यावर घेऊन
आता ही दोन
शिवकाळा घेत.
बाकणूक सांगते,
गडी असं उभं राहिलं ते, आणि माझ्या खांद्यावर झाडू
हां
बाकणुकीचा
घोडा माझ्या खांद्यावर घेणार आणि नुसतं असं उभं राहणार आणि ती बाकणूक सांगणार, असं आहे.
हां, म्हणजे हां बरोबर, म्हणजे भाकणूक सांगताना देवाला खांद्यावर घ्यायचं.
शिवकळेचा हा देवाला खांद.
हा, देवाला खांद्यावर घ्यायचं.
नमस्कार,
नमस्कार, माझं नाव शरद शामराव शिंगाडे.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा. शरदराव, एक सांगा, आपल्या यात्रा किती दिवस असते आणि कार्यक्रम कोणकोणते आहेत?
आपली यात्रा श्रीनाथ म्हस्कोबा मोगराळे देवाची यात्रा 30 आणि 31 तारखेला ही 2 दिवसाची यात्रा असते.
हां,
30 तारखेला 4 वाजता देवाचा पोशाख होतो आणि ठीक 7 वाजता राऊत मंडळीची मानाची सासनकाठी आणि आरत्याचा कार्यक्रम होतो आणि 10 वाजता देवाचा छबिना निघतो आणि 12च्या पुढं देवाची भाकणूक होते.
बरं, दुसऱ्या दिवशी कुठला कार्यक्रम असतो? म्हणजे तुम्ही हे सगळे कार्यक्रम कुठले कुठले सांगता?
दुसऱ्या दिवशी श्रीनाथाचा छबिना, गजनृत्य आणि देवाची भाकणूक आणि महाप्रसादाचा कार्यक्रम.
बरं, भाकणूक किती वाजता होते?
भाकणूक 4 वाजता होते दिवसाची.
दिवसाची?
हा,
म्हणजे एकच भाकणूक होती का दोन होते?
एकच होते, रात्री एक आणि दिवसा एक,
बर, आदल्या दिवशी एक भाकणूक आणि दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी एक भाकणूक.
बरं, हे भाकणूक कोण सांगतं काय?
भाकणूक उत्तम बापू शिंगाडे आणि मी शरद शामराव शिंगाडे.
उत्तम शरद शामराव
बर, म्हणजे आदल्या दिवशीची कोण सांगतं मग? म्हणजे अगोदरची रात्रीची
रात्रीची आता उत्तम बापू शिंगाडे आणि दिवसाची मी.
तुम्ही सांगता. बरं, ह्याच्या अगोदर कोण कोण मला म्हणजे सांगत होते भाकणूक?
हा.
त्याच्या अगोदर ते उत्तम बापू शिंगाडे आणि माझे वडील शामराव बाबा शिंगाडे,
म्हणजे वडिलांच्या नंतर तुम्ही सांगता.
मी.
धन्यवाद. हो, खरं तर आपल्या माणदेश भूषणशी बोलताना खरं तर मोगराळे ग्रामस्थ आहेत आणि शिवाय ते यात्रेचं नियोजन सुद्धा त्यांचं झालेलं आहे. 30 31 असा हा त्यांचा यात्रेचा कार्यक्रम आहे आणि भाकणूक दोन्ही दिवशी होते. खरं तर सर्वच इतिहास बापूंनी सांगितलेला आहे. कशा पद्धतीनं जे आपण भाकणूक आहे कोण सांगता, कसा इतिहास आहे हे शरद शिंगाडे यांनी सांगितलेलं आहे. सर्वांनी माणदेश भूषणला माहिती दिलेली आहे. या सर्वांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. आणि मोगराळे गावच्या यात्रेस अर्थात श्रीनाथाच्या यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे मोगराळे ग्रामस्थ यात्रा कमिटी आणि माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. सवाई सर्जाचं चांगलं.